सिद्धू साहेबांनी संपूर्ण चौकशी केली आणि सिद्धू साहेबांकडेच मी कंप्लेंट केली होती. माझी कंप्लेंटची कॉपी मागे दाखल केली ती पण तुला सांगतो. म्हणजे 9/5/2000 जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र पाठवलं आहे आणि तक्रार दाखल केली होती त्यावेळेला.
नाही, मग कायद्यात प्रोव्हिजन काय आहे आता की यांचं मेडिकल लायसन्स कॅन्सल होऊ शकतं का?
कायद्यात प्रोव्हिजन काय नाही, यांच्यावर गुन्हा दाखल होतो ना नियमानुसार.
नाही, त्यांचं जे लायसन्स आहे ते कॅन्सल होऊ शकतं का?
हो, लायसन्स त्यांच्या मी तर काय दिलं, मी माझं स्पष्ट म्हणलं ना की बघा मी काय म्हणलंय, वरील दोघेही डॉक्टर हे गेले कित्येक वर्षांहून कोणतीही कायद्याची व संभाव्य कार्यवाहीची भीती न बाळगता तसे वैद्यकीय पात्रता नसताना, अधिकार नसताना दोघेही हॉस्पिटल चालवून रुग्णाच्या जीविताशी खुलेआमपणे खेळ करण्याचा जो गंभीर प्रकार करीत आहे, त्यामुळे ही बाब निश्चितच मनात चीड निर्माण करणारी अशी आहे. तेव्हा अशा प्रकारे पात्रता नसताना हॉस्पिटल चालवणाऱ्या या समाजद्रोही डॉक्टरांना भर चौकात फाशीची शिक्षा दिली तरी ती कमीच आहे, असे माझे स्पष्ट मत आहे. सदरू तक्रारी अर्जास आपल्या कार्यालयाकडे दाखल होऊन आज 3 महिन्याचा कालावधी पूर्ण होणे आपणाकडून या गंभीर बाबत अद्यापर्यंत काहीच कार्यवाही नाही, ही अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब आहे.
कधी झालं गेला पहिले.
पोलिसांची चौकशी पूर्ण झालेली आहे. फक्त आता हे आम्हाला पत्रकार
कुठल्या स्टेजला आलेलं आहे मग आता हे सगळं प्रकरण?
हां
म्हणजे कुठल्या स्टेजला आहे आता आजच्या घडीला मग हे प्रकरण आता?
स्टेजला काय नाही, यांच्यावर आता कुठल्याही क्षणी गुन्हे दाखल होतील. हे सगळे दादांचेच माणसं, यांनी सगळं रिपोर्ट केला, यांनी सगळं ॲडमिट करायचं काम केलं, यांनी सगळे खालून रिपोर्ट केले, यांनी सर्व केस पेपर तयार केले दादाचे, यांनीच मुंबईला ॲडमिट केलं दादांना.
नाही, तुम्ही कोर्टात टाकली का मग 156(3 प्रमाणे?
काय ना
156(3 प्रमाणे कोर्टात टाकली का केस?
हे सुद्धा आम्ही ऑफ the record जाणार आहोत. तुम्हाला सर्व गोष्टी माहिती देईल. अजून 2 गुन्हे दाखल होते, अटलांटा आणि विमानतळ. तुम्हाला पूर्ण चित्र स्पष्ट होऊन जाईल, इतकं सिरियस आहे. आणि आमचं बिलकुल गॅरंटी की 2012 पाहिजे एंडपर्यंत ना सुरेश दादा सुटता ना प्रदीप रायसोनी सुटता ना सुटत नाही. 2012पर्यंत हे अजून 2 गुन्हे दाखल होते.
इकडे बसता येत नाही रे, तिथे जाऊन बसता येत नाही.
हे 2-1 दिवसामध्ये 2 गुन्हे अजून दाखल होत आहेत. आणि याच्यामध्ये सर्व पैसा सुरेशदादांच्याच अकाउंटला जमा झालेला प्रूफ आहे. आणि सुरेशदादा हे टाळटाळ करण्यासाठी आता हे खोटे दाखले, खोटे वैद्यकीय हे करताय सगळे. आणि हे याच्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतली आहे. आणि उद्या तोच आमचा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे की उद्या सुरेशदादांचा अर्ज फेटाळला गेला पाहिजे, 100% फेटाळला जाणार. आणि गुलाबराव देवकरांच्या जी कारवाई झाली आता ती 100% होणारच.